shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. maghi ganesh jayantiला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. या वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवारी म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 असणार आहे. उदय तिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एक तामणामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा पंचामृताने घालायचा आहे. आपल्याला काय करायचं, 11 पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ते आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा म्हणू शकतात, हे आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी विशेष सेवाही करायची, पूजाही करायची आणि त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला रात्री मिठासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, सर्व दोष नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, काही आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये दोष म्हटलं तर घरामध्ये जर वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा बऱ्याचदा आपल्याला की आपल्या घरावर नजर असते, तर त्यामुळे सुद्धा जे आहे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. समस्या म्हटलं तर घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, मुलं अभ्यास तर करतायत पण मुलांना अभ्यास लक्षात राहत नसेल, खूप शिकलेली आहेत मुलं पण त्यांना चांगली मनासारखी नोकरी नाही मिळत असेल, व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा त्याचबरोबर लग्न जुळण्यामध्ये, संतान प्राप्तीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये पैसा तर खूप येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही. जर अशा प्रकारच्या समस्या तुमच्यासुद्धा जीवनामध्ये उद्भवत असतील तर हा जो प्रभावी उपाय आहे तो प्रत्येकाने उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. मिठाचा उपयोग जो आहे पिढी दर पिढी केला जातो. मिठाच्यामुळे जे आहे आपल्या जेवणामध्ये चव तर येतेच येते, पण त्या मिठामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर करण्याचं काम देखील मीठ करत असतो. आणि मीठ जे आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीला दोन भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. आणि दाता म्हणजे मीठ. आणि जेव्हा पण आपण मिठापासून कोणतेही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. त्याचबरोबर तुम्ही नेहमी पाहिलं असेल, जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर तेव्हासुद्धा जे आपण काय करतो, मीठ ओवाळून टाकतो. मिठाचं काम म्हणजे मीठ आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे मीठ करत असतं. आणि म्हणूनच जे प्रत्येकाच्या घरी आवर्जून खडे मीठ असणं खूप गरजेचं आहे. तर चला जाणून घेऊया हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे. तर हा उपाय आपण संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जसं शक्य असेल तेव्हा तुम्ही करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला अगदी थोडंसं खडे मीठ लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पांढरे तीळ आणि काळे तीळ लागणार. जर तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर तुम्ही पांढरे तीळ घ्या, काळे तीळ असतील तर काळे तीळ घ्या, किंवा तो जर तुमच्याकडे दोन्ही प्रकारचे तीळ असतील तर तुम्ही दोन्ही एकत्र करून घेतले तरीही चालणार आहे. तर आपल्याला हा उपाय कुठे करायचा, तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा. तर आपल्याला काय करायचं, जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या किंवा एक प्लेट घेतली तरीही चालणार आहे.
आपल्याला एक आसन घ्यायचं आहे आणि आसन घेऊन आपल्या देवघरामध्ये बसायचं आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला ganpati बाप्पांची पूजा करायची आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय ganpati बाप्पांची पूजा केल्याशिवाय सुरू केला जात नाही. म्हणून आपल्याला पहिलं ganpati बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. आपल्याला आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे. त्याचबरोबर जे आपण प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटवर जे आपल्याला भीमसेनी कापूर जो आहे तो दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नेहमी कापूर दिव्याच्याच मदतीने प्रज्वलित केला जातो. आणि त्यानंतर जे आहे हा प्रज्वलित कापुरावर जे आहे आपल्याला हे मीठ आणि जे तीळ आहेत ह्याची आहुती द्यायची आहे. आपण ज्या रीते कुंकुमार्चन करतो तेव्हा जेव्हा आपण आपला अंगठा आणि आपलं मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, ह्या तीन बोटामध्ये जे आहे आपल्याला ह्या तीळ आणि मीठ हे उचलायचं आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि आहुती द्यायची आहे. आता आहुती आपल्याला किती वेळा द्यायची आहे, तर तुम्ही आहुती जी आहे ती 11 वेळा देऊ शकतात, 21 वेळा देऊ शकतात किंवा 108 वेळा देऊ शकतात. तुम्हाला जेवढ्या जास्त वेळा आहुती देता येईल तेवढं आवर्जून द्या. फक्त काळजी तुम्हाला एवढी घ्यायची आहे की जो कापूर आहे तो शांत झाला नाही पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक करून वडी जी आहे ती टाकायची आहे. जेव्हा आपण हा कापूरचा होम करतो किंवा तीळ होम करतो तेव्हा काय होतं, त्याचबरोबर आपण मंत्रोच्चार करतो तेव्हा आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते अतिशय पवित्र होतं. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, करणी बाधा, इडापिडा, नजरदोष, जेवढे पण दोष आहेत ते नष्ट होऊन जातात आणि आपल्या घराचं वातावरण अतिशय सकारात्मक होतं आणि अशा घरामध्येच माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि म्हणूनच उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं त्या घरामध्ये कधीही धन धान्य धन दौलतची कमतरता पडत नाही. म्हणूनच प्रत्येकाने उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.